मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Sayali आता डायरीमध्ये लिहित असते की पूर्ण आजी तुमच्या संमतीने हे आणि मी कधी एकत्र येऊ शकू का, याच कल्पनेने ती खूप खुश होते आणि मनातल्या मनात स्वप्न रंगवू लागते. मग नंतर आता Sayali ला Arjun ची खूप आठवण येत असते. ती त्याच्या फोटोकडे पाहत त्याला विचारते की मी तुम्हाला आत्ता कॉल करू का, तुम्ही काय करताय, मला सतत तुमच्याशी बोलावंसं वाटतं हो, मी तरी काय करू आता, असं म्हणून ती लगेच फोन हातात घेते. पण तिला असं वाटतं की उगीच माझ्या या वेडेपणाचा त्रास Arjun ला नको, म्हणून ती आता फोन तसाच ठेवते आणि Arjun च्या आठवणीत रमते. दुसरीकडे Priya ही त्या ड्रॉवरच्या चाव्या घेऊन बाहेर आलेली असते. त्यावेळी गोरेबाई देखील तिच्यासोबतच असतात. तेव्हा आता तुम्ही घरी निघाल्यात का असं गोरेबाई विचारते. मग आता Priya म्हणते नाही हो, तुमच्या वॉशरूममध्ये फक्त लिक्विड आहे हात धुण्यासाठी की साबण पण आहे? मग आता गोरेबाई म्हणते दोन्हीही सुद्धा आहे, तुम्हाला हात धुवायचा आहे का, मग चला बरं तिकडे. त्यावेळी ती म्हणते नाही हो, गप्प बसा जरा, आता मी जेवढं सांगते ना तेवढंच करा. तुमच्या वॉशरूममध्ये जो साबण असेल ना त्याच्यावर या किल्ल्यांचा छाप उठवून आणा. मग आता गोरेबाई म्हणते बापरे, किल्ल्यांचा छाप उठवून आणायचा म्हणजे यावरून तुम्हाला डुप्लिकेट किल्ल्या बनवायच्यात का? त्यावेळी ती जरा मोठ्यानेच बोलते. मग आता Priya म्हणते जरा शांत बसा, कोणीतरी ऐकेन, जा पटकन दोन मिनिटात हे काम झालंच पाहिजे. तेव्हा गोरेबाई म्हणते नाही हा, जास्त वेळ लागेन. तेव्हा Priya म्हणते बरं जा, कितीही वेळ लागू द्या, अगोदर जा तर इथून. मग आता गोरेबाई तेथून जाते. आता काही वेळानंतर पुन्हा एकदा गोरेबाई Priya कडे येते आणि म्हणते झालं बाई एकदाचं तुमचं काम. मग आता Priya तिला thank you म्हणते आणि अजून एक गोष्ट सांगते की मी संध्याकाळी पुन्हा येईल, कारण Arjun असताना मला अजिबात ती कॉन्ट्रॅक्ट फाईल सापडता येणार नाही, म्हणून मी संध्याकाळी येईल. आता त्या किल्ल्या Arjun च्या केबिनमध्ये तिथे टेबलखाली टाका, कारण जेणेकरून Arjun ला समजेल की चुकूनच त्या खाली पडल्या होत्या. तेव्हा गोरेबाई हो असं म्हणते आणि केबिनमध्ये जाते. इकडे आता Sayali म्हणते एकदा फोन केला तर काही होत नाही, मी करतेच यांना आता फोन, असं म्हणून ती आता लगेच Arjun ला फोन करते. त्यावेळी Arjun आता त्याच्या ऑफिसमध्ये देखील पोहोचलेला असतो. केबिनमध्ये गोरेबाई आणि Priya या दोघीही आता तेथे असतात. तर Arjun च्या फोनची रिंग वाजते. तो आता Sayali चा फोन आहे हे पाहून तिला म्हणतो बोला ना, काय म्हणताय तुम्ही, कशाला कॉल केलाय? तेव्हा Sayali म्हणते काही नाही, मी असा सहज कॉल केला, तुम्ही काय करताय, जेवलात की नाही यासाठी. मग आता Arjun म्हणतो हो माझं जेवण झालंय. तर आता चैतन्य त्याच्यासोबतच असतो. तो आता समोर पाहतो तर तिथे Priya असते, म्हणून आता चैतन्य लगेच खुणावून Arjun ला आतमध्ये काय आहे बघ असं दाखवतो. तेव्हा Arjun आता Priya कडे पाहतच राहतो. तेव्हा Priya आता प्रचंड घाबरते आणि म्हणते Arjun मी जाते हा, बाय, असं म्हणून ती पटकन तिथून पळच काढते. तेव्हा नेमका Priya चा आवाज आता Sayali ऐकते. त्यावेळी आता Priya चा आवाज होता ना हा, असं इकडून Sayali विचारते. तेव्हा आता हो तिचाच आवाज होता, कारण ती इथे आली होती म्हणून आम्ही पास्ता खायला सटकलो होतो. मग आता तुम्ही तिच्यासोबत पास्ता खायला गेला होतात का, असं Sayali जरा चिडूनच विचारते. मग आता Arjun म्हणतो नाही नाही मी तिच्यासोबत नव्हतो गेलो, तुम्ही जरा ऐकून घ्या. मग आता Sayali म्हणते की काही नाही, तुम्ही लवकर घरी या, संध्याकाळी मी तुमची वाट पाहतीये, समजलं. मग आता Arjun म्हणतो काय वाट पाहताय का बरं? तेव्हा आता Sayali पटकन बोलून गेलेली असते, पण तिचंच तिला समजत नाही म्हणून ती डोक्याला हात लावते आणि कल्पनाने आवाज दिल्याचं नाटक करत हो आई आले आले असं म्हणून ती पटकन फोन ठेवते. त्यावेळी Arjun आता गालातल्या गालात हसत राहतो, तर Sayali Arjun च्या विश्वातच रमून जाते. दुसरीकडे महिपतने ॲडव्होकेट पवारांना घरी आता बोलवलेलं असतं. त्यावेळी पवार पुढचं काय झालं, माझी मुलगी त्या केसमधून कधी सुटणार आहे असं आता महिपत विचारतो. त्यावेळी आता ॲडव्होकेट पवार म्हणतात ते तर काही सांगता येणार नाही, कारण Arjun सरांचं आता पूर्ण लक्ष त्याच केसवर फोकस्ड असेल. त्यावेळी आता महिपत म्हणतो पवार मी तुला काय म्हणालो होतो, जर माझी मुलगी या केसमधून निर्दोष सुटली तर मी तुझे पाय धुवून पाणी पिईन, परंतु तुझे आता पाय तोडायची वेळ आली असं वाटतं. मग आता ॲडव्होकेट पवार म्हणतात हे पहा, मला खोट्या आशेवर ठेवणार नाही, परंतु मला असं वाटतंय आता Arjun सर शोधूनच काढतील की खुनाच्या रात्री मधल्या दोन तासांमध्ये नेमकी Sakshi शिखरे म्हणजे तुमची मुलगी कुठे होती ते. मग त्याला मी काय दुसरं कोणीही थांबवू शकणार नाही. आपल्याला अगोदर कोर्टात सिद्ध करावं लागेल की त्या रात्री Sakshi मॅडम ह्या आश्रमात गेल्याच नव्हत्या, आपल्याकडे तसे पुरावे पाहिजेत ना. तेव्हा अगोदर हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु मी थोबाडावर पडलो असं आता महिपत म्हणतो. मग आता पुन्हा एकदा ॲडव्होकेट पवार म्हणतात पण खुनाच्या रात्री दोन तास Sakshi मॅडम गेले होते तरी कुठे, आपण काय पुरावे देणार आहोत कोर्टामध्ये आता. मग आता महिपत हा रागातच ॲडव्होकेट पवारांकडे पाहतो, तर Sakshi देखील तेवढ्याच रागाने तेथून उठते. तेव्हा आता अण्णा हा रागातच म्हणतो हा वकिलाचा कोट घातलाय कुणी. त्यावेळी आता मी ते पुरावे शोधायचे असं ॲडव्होकेट पवार म्हणतो. मग आता मी त्यासाठी तर तुला पैशांची आंघोळ घालतोय असं महिपत म्हणतो. जर तू ते पुरावे शोधले नाही तर तुला रक्ताची आंघोळ नक्कीच घालावी लागेल. मग आता ॲडव्होकेट पवार हा खूपच घाबरतो. त्यावेळी Sakshi म्हणते अण्णा त्याला विचार करण्यासाठी तरी थोडा वेळ द्या असं म्हणून ती आता अण्णांना गप्प करते. मग आता पवार हा घाबरतच म्हणतो त्या दोन तासामध्ये Sakshi मॅडम कुठे होत्या हे पुरावे मी तयार करेन, घाबरू नका तुम्ही. त्यानंतर आता खूपच घाबरत पवार विचारतो येऊ का? तेव्हा येऊ नका नको निघ इथून असं म्हणून महिपत त्याला तेथून घालवून देतो. इकडे Arjun हा ऑफिसमधून घरी आलेला असतो आणि शांतपणे आपल्या खुर्चीवर बसलेला असतो. तेवढ्यातच Sayali तेथे येते आणि गालातल्या गालात त्याच्याकडे पाहून हसत असते.
त्यावेळी आता Arjun चं लक्ष तिच्याकडे जातं. तो आता तिला इशारा करतो, तरीही Sayali त्याच्यावरून नजर हटवायला तयार नसते. मग काही वेळानंतर Sayali च्या लक्षात येतं की Arjun समोर आहे, आपण खूप वेळ त्याच्याकडे पाहतोय, म्हणून ती पटकन स्वतःला सावरते. तेव्हा Arjun विचारतो काय झालं? मग आता ती म्हणते काही नाही. ती Priya का बरं आली होती ऑफिसला? मग आता Arjun म्हणतो ती अशीच आली होती, काय माहीत. अहो तुम्हाला तर माहीत नाही, तिने तर आज मला मिठीसुद्धा मारली. तेव्हा हे ऐकता जाता Sayali ला खूप राग येतो. ती म्हणते काय हे मिठी वगैरे अजिबात तिला ऑफिसमध्ये फिरकू द्यायचं नाही. मी तुम्हाला काय सांगितलंय, ती मुलगी खूप आगाऊ आहे, मी लहानपणापासून तिला बघतीये. त्यावेळी Arjun म्हणतो हो हो अहो हो, ती काय माझ्या ऑफिसमध्ये रोज येत नाही, आज कशाला आली होती काय माहीत, पण अशी खरी बायको असल्यासारखं तुम्ही एवढं का चिडताय? आज Sayali म्हणते अहो ती खूप आगाऊ मुलगी आहे, असं म्हणून ती तो विषयच टाळते. मग नंतर आता Arjun पुन्हा एकदा तिला सांगू लागतो, जेव्हा मी तुमच्याबरोबर फोनवर बोलत होतो ना, ऑफिसमध्ये आली म्हणून मी आणि चैतन्य तेथून सटकलो पास्ता खायला आणि आम्ही येईपर्यंत ती तेथेच होती, कशाला आली असेल बरं? तेव्हा Arjun ला लगेच क्लिक होतं की हे नॉर्मल नाही आहे, म्हणून तो ताडकन उठतो आणि म्हणतो मी तन्वीवर ट्रस्ट करू शकत नाही, कारण माझ्या केबिनमध्ये आश्रम केसच्या फाईलसुद्धा आहेत आणि आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची सुद्धा फाईल आहे, त्यामुळे मी आता तन्वीवर ट्रस्ट करू शकत. पटकन ऑफिसमध्ये जातो आणि चेक करून येतो. तेव्हा Sayali म्हणते मलाही इथे चैन पडणार नाही, मी सुद्धा तुमच्यासोबत येते. तेव्हा ते दोघेही लगेच ऑफिसला जायला निघतात. दुसरीकडे Priya आता म्हणते किल्लेदार आता त्याच्या रूममध्ये काहीतरी वाचत बसला असेल तर नागोबा आणि त्याची बायको झोपण्याच्या तयारीत असतील, म्हणजे मला इथून सटकता येईल. तेवढ्यातच आता Sakshi चा फोन येतो. तेव्हा ही Sakshi ना माझ्या डोक्यावर चांगलीच बसली आहे असं आता Priya म्हणत असते आणि कॉल रिसीव्ह करते. तेव्हा आता Sakshi म्हणते काय झालं? मग आता ती म्हणते काय आहे ना, त्या माझे जादूगाराचे कपडे घालायला जरा थोडा वेळ लागतोच, पण एकदा का जादूगाराचे कपडे घातले आणि जादूची कांडी फिरवली तर झुपकन अशी फाईल माझ्या हातात पडणार. त्यावेळी तुझा हा फालतूपणा ऐकण्यासाठी मी कॉल केलाच नाही असं Sakshi रागातच म्हणते. मग आता Priya म्हणते अगं मी तीच फाईल आणण्यासाठी आता Arjun च्या ऑफिसमध्ये चालले आहे. आता माझ्याकडे Arjun च्या ऑफिसची डुप्लिकेट कीज आहेत, त्याचाच वापर करून मी त्याच्या केबिनमधून ती फाईल घेणार. तेव्हा Sakshi म्हणते जा, कधी नव्हे ते तुझ्या हातून चांगलं काम आज घडणार आहे आणि चांगली बातमीसुद्धा घेऊन ये. तेव्हा हो हो मी चांगली बातमी तर तुला देणारच आहे असं Priya म्हणते आणि मग फोन ठेवते. आता Priya ही सर्वांचा डोळा चुकवून निघालेली असते. त्याचवेळी रविराज तेथे येत विचारतो काय गं तन्वी, ह्यावेळी आत्ता तू कुठे निघाली आहेस? रविराजला संशय न येता ती म्हणते बाबा अहो मी अर्पिताकडे चालली आहे, तिच्याकडे दोन सॉफ्टवेअर आहेत ना, आणि काय आहे ना उद्या दोन प्रोजेक्ट सबमिटसुद्धा करायचे आहेत. म्हटलं तिच्याकडे जाऊन तिची थोडी हेल्प घेईन आणि मग उद्या प्रोजेक्ट सबमिट करेन. ॲक्च्युली मी आज घरीसुद्धा येणार नाही. मग आता रविराज म्हणतो बरं ठीक आहे, मी तुला सोडायला येतो, चल अर्पिताचं घर कुठे आहे? तेव्हा आता Priya जरा घाबरते, काय कारण सांगावं तिला कळत नाही. मग आता ती म्हणते बाबा अहो शेजारचा जो चौक आहे ना तेथेच अर्पिताचं घर आहे, अगदी दोन तीन मिनिटाच्या अंतरावर. त्यामुळे सतत मी तुम्हाला अशी घेऊन गेले, सतत तुम्ही माझ्याबरोबर असले, मला असं सतत प्रोटेक्ट करत राहिले तर मग मी स्वतः कधी स्वतःला प्रोटेक्ट करणार सांगा बरं. त्यावेळी आता रविराज म्हणतो हो हो तुला एकटीला जायचं असेल तर जा. तेव्हा Priya ठीक आहे असं म्हणते आणि लगेच जायला निघते. त्यानंतर Arjun आणि Sayali हे दोघेही ऑफिसमध्ये येतात. तेथे आल्यानंतर लगेच केबिनचं लॉक उघडून केबिनमध्ये येतात. तेव्हा आता तेथे Arjun कडे चावीच नसते, तो चावी शोधण्याचा खूप प्रयत्न करतो. मग आता Arjun म्हणतो ओ नो, मला आता समजतंय तन्वी ही ऑफिसमध्ये का आली होती आणि मला अशी फेकमिठी का मारली होती. त्यावेळी Sayali म्हणते अहो इथेच कुठेतरी चावी असेल बघा ना तुम्ही. मग आता तरीही Arjun ला ती चावी अजिबात सापडत नाही, तो खूप टेन्शनमध्ये येतो. मग त्यानंतर तो म्हणतो मला समजले आता की तन्वी ही फाईल शोधण्यासाठीच इथे आली होती असं म्हणून तो वैतागूनच आता पुढे निघतो. त्याचवेळी त्याला आता चावी दिसते. त्यामुळे आता Sayali म्हणते हे काय इथे आहे चावी. तेव्हा Arjun म्हणतो खाली पडली असेल एखाद्या वेळी. आता Sayali म्हणते पटकन तुम्ही ड्रॉवरमध्ये पहा फाईल आहे की नाही. तेव्हा Arjun आता पटकन ड्रॉवर उघडतो आणि पाहतो तर तेथे फाईल तशीच्या तशी असते. म्हणून Arjun च्या जीवात जीव येतो. तो म्हणतो ही फाईल कुणाच्याच हाती लागायला नको, अगदी कुणाच्याही. तेव्हा Sayali म्हणते की हो असं म्हणून तो पुन्हा ड्रॉवर लॉक करतो. तेव्हा Arjun म्हणतो म्हणजे Priya ने मारलेली मिठी ही खरी होती असं म्हणायचं. त्यावेळी Sayali रागातच पुन्हा एकदा त्याच्याकडे पाहते आणि खरी मिठी असं त्याला रागातच म्हणते आणि त्याच्या पाठोपाठ जाते. बाहेर आल्यानंतर Sayali ला आता लग्नापूर्वीचे ती जेव्हा ऑफिसमध्ये काम करत होती ते सर्व दिवस आठवू लागतात. तेव्हा आता रात्रीची Sayali काम करत होती आणि अचानक लाईट्स गेली होती, हे सगळं काही तिला आठवत असतं. मग आता Arjun ला ती म्हणते सर थांबा ना प्लीज इथे. मग आता Arjun म्हणतो थांबायचं आहे का तुम्हाला? त्यावेळी Sayali म्हणते हो पण दिवे नका लावू हां. मग आता Arjun म्हणतो का थांबायचं आहे ना आपल्याला? Sayali म्हणते काळोखच राहू द्या. आता Arjun खूपच प्रेमाने तिच्याकडे पाहू लागतो कारण Sayali ने त्याचा हात घट्ट पकडून ठेवलेला असतो. मग आता जेव्हा ही गोष्ट Sayali च्या लक्षात येते ती पटकन हात मागे घेते आणि म्हणते सर तुम्हाला आठवतं का जेव्हा लग्ना अगोदर आपण दोघेही ऑफिसमध्ये काम करत होतो तेव्हा काय घडलं होतं. हा Arjun च्या समोरून तो सर्व क्षण जातो तेव्हा तो आता गालातल्या गालात हसत त्या आठवणीत रमतो आणि म्हणतो की तुम्ही माझ्यासाठी कॉफी बनवली होती. Sayali म्हणते आत्ता बनवू का कॉफी, पण मी तेव्हासारखी गडबड घोटाळा नाही करणार हा. Arjun हसतो आणि म्हणतो हो बनवा बनवा कॉफी. त्यावेळी Arjun पुढे आता म्हणतो की त्यावेळची गोष्टच वेगळी होती, मी तुमच्यावर खूप चिडायचो परंतु आता नाही, आता आपलं लग्न झालंय ना, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. तेव्हा Sayali देखील गालातल्या गालात हसते. तेव्हा Sayali म्हणते मग बनवायची ना कॉफी. Arjun म्हणतो मी पण तुमच्यासोबत येतो. असं म्हणून ते दोघेही आता दुसरीकडे कॉफी बनवण्यासाठी जातात. दुसरीकडे Priya आता Arjun च्या ऑफिसजवळ आलेली असते आणि मग ती गाडीतून खाली उतरते. तर इकडे आता Sayali ही कॉफी बनवत असते तेव्हा Arjun तिला साखर आणि कॉफी देतो. मग आता Sayali म्हणते तर तुम्ही शुगर का घेत, कारण मी सुद्धा आता तुमच्यासारखीच विदाऊट शुगर कॉफी पिणार आहे. मग आता Arjun म्हणतो काय, तेव्हा Sayali म्हणते की हो. तेव्हा Arjun हा तिच्याकडे पाहतच राहतो. तर इकडे Priya ही आता ऑफिसमध्ये आलेली असते आणि केबिनचं लॉक उघडून आतमध्ये जाते. दुसरीकडे Arjun आता Sayali ला विचारतो नक्की तुम्ही ही कॉफी घेणार ना, तेव्हा Sayali म्हणते हो सर तुमच्यासाठी. मग आता तो हसतच तिच्याकडे पाहत असतो. आता मित्रांनो पुढील भागामध्ये Priya आता Arjun Sayali चा डोळा चुकवून बरोबर केबिनमधून ती फाईल घेते. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची तिला ती फाईल सापडते. तिला खूपच आनंद होतो. ती आता बाहेर जात तर Sayali पुन्हा एकदा चेक करण्यासाठी म्हणून केबिनमध्ये येते आणि त्या ड्रॉवरमध्ये पाहते तर तिथे फाईल नसते, म्हणून ती खूपच घाबरते. Arjun ला आवाज देते आणि फाईलबद्दल सांगते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.